नमस्कार मंडळी, मी Prakash Masal, educational counsellor, Prakash Counsellor या चॅनलच्या माध्यमातून आज मी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण दहावी नंतर आपण कोणत्या तरी एखाद्या शाखेमध्ये, एखाद्या फॅकल्टीमध्ये, एखाद्या कुठल्या तरी विभागामध्ये प्रवेश घेणार आहोत. जी आपली आवड आहे त्यानुसार आपण नक्की प्रवेश घेऊ, पण त्याचबरोबर नेमकं या मुलांनी कोणती काळजी घ्यायला हवी. दहावी नंतर जेव्हा आपण प्रवेश कॉलेजच्या जीवनामध्ये करतोय, करिअरच्या जीवनामध्ये प्रवेश करतोय, तेव्हा नेमकी कोणती काळजी घ्यावी या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण काय होतंय की मुलांनी आणि पालकांनी दोघांनी सुद्धा याची दक्षता घेणं गरजेचं आहे. नेमकं मुलांच्या बाबतीत काय होतं, पहिली ते दहावी पर्यंत मुलांच्यावर एक बंधन होतं. शाळा, क्लास आणि पालक, सातत्याने पालक आपल्यावर लक्ष ठेवून होते. त्यामुळे कुठेतरी एक मनामध्ये विचार असण्याची शक्यता आहे मुलांच्या मध्ये, मेजॉरिटी हे असतंच की आता मी स्वतंत्र झालो. जसं की आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि रेल्वे सुरू होती तर लोक बिन तिकिटाचाच प्रवास करायला लागले, आम्ही आता स्वतंत्र झालो. स्वातंत्र्याचा अर्थ हा नाहीये. तर त्यामुळं जेव्हा तुम्ही आता कॉलेजला जाणार आहात, पालकांच्या नियंत्रणाच्या बाहेर जाणार आहात, तर स्व अनुशासनाच्या दृष्टिकोनातून आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मी पालकांना विनंती करतोय की खूप महत्त्वाचा विषय आहे, अगदी थोडक्यामध्ये तुम्ही समजून घ्या. आपल्या पाल्याबरोबर, आपल्या विद्यार्थ्याबरोबर मित्रत्वाच्या नात्याने निखळपणे संवाद करून या विषयावर विचार करून थोडंसं त्यांना तुम्ही तयार करायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, मुलांनी नेमकं स्वतःला ओळखता आलं पाहिजे त्याला. त्याच्यानंतरनं सकारात्मक काही सवयी मुलांनी आपल्याबरोबर लावणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरनं डिजिटल व्यसनापासून दूर राहता आलं पाहिजे. आता याच डिजिटलच्या माध्यमातून आज मी तुमच्यापर्यंत संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. हा एक संदेश मी तुम्हाला याच डिजिटलमधून पाठवतोय, या सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठवतोय. पण त्याचं नियंत्रण नेमकं कसं आपण ठेवू शकतो या संदर्भात थोडासा आपण विचार करायला पाहिजे. त्याच्यानंतरनं योग्य माझी कॅपॅसिटी बघून, माझी क्षमता बघून मला निवड करता आली पाहिजे. मला नेमकं कोणत्या फील्डमध्ये जायचं आहे, मग माझी क्षमता जी निवडायची आहे, मला बघायची आहे, तर योग्य पद्धतीनं माझं फिजिकल फिटनेस, माझं मेंटल फिटनेस याचा पण मला विचार करायला पाहिजे. करिअर गायडन्ससाठी आपल्याला कोणाची तरी मदतीची आवश्यकता आहे. मग आपले पालक असतील, पालकांच्याकडे तेवढं पुरेसं इन्फॉर्मेशन किंवा नॉलेज नसेल तर तुमचे शिक्षकांशी तुम्ही अप्रोच करू शकता. काही सिनियर स्टुडंट्स आहेत त्यांच्याशी तुम्ही संवाद साधू शकता. काही काउन्सिलर आहेत त्या काउन्सिलर लोकांशी तुम्ही संवाद साधू शकता. त्यानंतरनं स्टडी प्लॅन मला नेमका कसा करायचा आहे, आता इथे वेळच वेळ भरपूर आहे असं आपल्याला वाटतंय. मूळ विषय काय आहे की मला स्टडीचं प्लॅन करावं लागेल. माझ्या काही डेव्हलप स्टडी स्किल मला करणं गरजेचं आहे. त्याच जुन्या पद्धतीने मला अभ्यास करून चालणार नाही. अकरावी बारावीचा तसा अभ्यास थोडासा टफ असतो. दहावीला ज्या मुलांनी ऐंशी नव्वद टक्के मार्क मिळवले असे बरेचसे विद्यार्थी आम्ही पाहिलेले आहेत की जे बारावीला साठ टक्क्यावर येत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. मग त्यासाठी थोडीशी दक्षता घेणं गरजेचं आहे, प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही पालकांचं पण कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी कमी वेळेमध्ये बघू, थोडंसं नक्की तुम्ही सिरियसली हा विषय समजून घ्या. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वता पाप बुद्धी नको रे. मना धर्मता नीती सोडू नको हो, मनी अंतरी सार विचार राहो. जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, हा जो काही मी मनाचे श्लोक म्हटलो, आत्ता याची आपल्याला अत्यंत आवश्यकता आहे. म्हणूनच आज मी हा विषय तुमच्या समोर इथं घेतलेला आहे.